jammu kashmir आणि हरियाणा या दोन विधानसभा निवडणुकींच्या निकालामध्ये दोन धक्के आहेत. एक धक्का हा विजयाचा धक्का आहे, दुसरा धक्का हा पराजयाचा धक्का आहे. म्हणजे विजयाचा धक्का अशासाठी की या राज्यामध्ये विशेषतः हरियाणामध्ये काँग्रेस एक हाती सत्ता आणेल अशा स्वरूपाची वातावरण निर्मिती झालेली होती. सर्व मतदानोत्तर पाहण्यांमध्येही असंच दिसून आलेलं होतं. प्रत्यक्ष निकाल हे पूर्णपणे वेगळे लागले. आता या धक्क्यामागची कारणं काय असू शकतात याचा एक आपल्याला विचार करायला हवा. पहिला मुद्दा, एका जातीवर काँग्रेसने दिलेला भर. म्हणजे पूर्णपणे ही निवडणूक ही त्या पक्षाचे भूपेंदर सिंग हुडा आहेत त्यांच्या भोवती फिरत राहिली, त्यांच्या जमाती भोवती फिरत राहिली आणि याचा परिणाम हा असा झाला की ज्याला इंग्रजीमध्ये रिव्हर्स रिझर्वेशन म्हणतात, उलट आरक्षण, अशा स्वरूपाचा एक परिणाम दिसून आला. त्याच्यामुळे झालं असं की जाट वगळता बाकीचे जे काही जातसमूह आहेत ते एकत्र आले आणि त्यांनी जाटांच्या विरोधात म्हणजे काँग्रेसच्या विरोधात मतदान केलं असं आकडेवारीवरून दिसतंय. म्हणजे 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये उत्तर प्रदेशमध्ये जसं झालेलं होतं ते या आत्ताच्या निवडणुकीमध्ये हरियाणामध्ये असं झालं. म्हणजे त्यावेळेला समाजवादी पक्ष हा मुस्लिम आणि यादव या दोन पक्षांनाच घेऊन बरोबर जातो की काय असं चित्र निर्माण झालं. त्यावेळेला बाकीच्या जाती जमातींनी या दोघ्या जातींच्या विरोधात मतदान केलं. उलट आरक्षणाचा परिणाम ज्याला म्हणतात तसा तो दिसून आला. आणि त्या वेळेला जसा निकाल लागला होता तसा यावेळेला हरियाणामध्ये निकाल लागला. त्यातला दुसरा मुद्दा येतोय तो अर्थातच एकाच नेत्याभोवती फिरत ठेवणं. तर याचे परिणाम आणि दुष्परिणाम हे दोन्ही अर्थाने असतात. कारण जेव्हा नेता नसतो तेव्हा नेता कोण असा म्हणून पराभव होऊ शकतो, पण जेव्हा नेता दिला जातो तेव्हा हा नेता दिला म्हणून त्याच्या विरुद्धचे जे कोणी असतात पक्षातले दावेदार ते काहीसे निष्क्रिय होतात. हरियाणामध्ये पुन्हा तसं झालेलं दिसतंय. विशेषतः सुरजेवाला आणि कुमारी सेलजा यांनी तितकं काम केलं नसावं असं एक म्हणायला जागा आहे. त्या प्रचाराच्या काळात शैलजा 8 दिवस वरंगटून घरी बसलेल्या होत्या. मग सोनिया गांधींनी मनधरणी केली आणि मग राहुल गांधींच्या भेटीनंतर मग त्या प्रचारामध्ये आल्या. याचा त्या ज्या समाजाचं प्रतिनिधित्व करतात विशेषतः दलित, त्याचा फटका काँग्रेसला बसलेला उघडपणे दिसतोय. आणि त्याच्यामुळे फक्त जाटांच्या भरोशावरती ही निवडणूक निघेल असं वाटत होतं, तसं झालेलं नाही. दलितांनी, मागासांनी काँग्रेसच्या बाजूनी मतदान केलेलं नाही, हा मुद्दा एक. याच्या पलीकडे एक मुद्दा काँग्रेसला नडलेला दिसतोय हरियाणामध्ये. तो म्हणजे मराठीमध्ये म्हणे बाजारात तुरी आणि भटभटणीला <laughs> मारी, अशा अर्थाची. सत्ता येणार की नाही हे अजून निश्चित नाही आणि हे सगळी मंडळी मुख्यमंत्रीपदाचे इमले बांधत बसले. मग सुरजेवाला म्हणायला लागले मी पण दावेदार आहे, हुडा पिता पुत्र ते तर होतेच शर्यतीमध्ये, मग शैलजा त्यांचं काय होणार हा प्रश्न पडला. हे मला असं वाटतं 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये जे भाजपचं झालं ते आत्ताच्या विधानसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसचं झालं. प्रमोद महाजन पूर्वी खूप छान त्यांचं खूप छान वाक्य आहे की आत्मविश्वास आणि अति आत्मविश्वास, कॉन्फिडन्स आणि ओव्हर कॉन्फिडन्स यातला फरक हा विजय आणि पराजय याच्यामधला फरक असतो. काँग्रेसला अति आत्मविश्वास नडला, जणू सत्ता आलीच अशा थाटामध्ये गेले काही 3-1 महिने त्यांचे नेते वागत होते. ते तसं काही झालेलं नाही. एकंदर जो काही त्यांचा रथ लोकसभा निवडणुकीनंतर 4 अंगुळे वरती चालायला लागलेला होता तो आता जमिनीवरती येईल या निकालामुळे, हा एक भाग. त्याच वेळेला जम्मू काश्मीरच्या निकालाने जी एक जो एक धक्का दिलेला आहे तो सुद्धा आवर्जून त्याचा कौतुक करायला हवा, त्याचा उल्लेख करायला हवा. अशासाठी की जो खेळ हरियाणामध्ये चालला तोच खेळ जम्मू काश्मीरमध्ये अजिबात चालला नाही. म्हणजे हरियाणात कुठला खेळ चालला तर जिथे जिथे काँग्रेसचे उमेदवार सशक्त आहेत, जिथे जिथे जातीचे उमेदवार प्रबळ आहेत, तिथे तिथे भाजपने अपक्ष आणि पक्षातील नाराज मोठ्या प्रमाणावरती उमेदवार असे दिलेले होते. त्यांनी थोडी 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 मतं खाल्ली आणि एकंदर विजय आणि पराजय याच्यातला जो काही फरक असतो तो स्पष्ट झाला. म्हणजे उदाहरण द्यायचं झालं तर विनेश फोगटचं देता येईल. ती ज्या मतदारसंघामध्ये उभी होती ती अर्थातच काँग्रेसच्या तर्फे होती आणि त्यांची एक प्रतिष्ठेची उमेदवार म्हणून गणली जात होती. त्या मतदारसंघामध्ये जवळपास 16 जाट अपक्ष उमेदवार दिले गेलेले होते. हे काही आपोआप असं दिलं जाणं म्हणतात तसं ते होत नाही. एक निवडणुकीच्या धोरणाचा भाग असतो की जिथे आपला प्रतिस्पर्धी तगडा आहे तिथे तशाच तगड्याचं प्रतिबिंब उभं करायचं आणि ती मतं खायची. हा प्रयोग यशस्वी झाला. तो प्रयोग पूर्णपणे जम्मू काश्मीरमध्ये अपयशी झाला. नॅशनल कॉन्फरन्स म्हणजे फारुख अब्दुल्ला आणि त्यांचा मुलगा ओमर अब्दुल्ला यांच्या पक्षाच्या विरोधात ठिकठिकाणी भाजपने असे मोठ्या प्रमाणावरती अपक्ष, फुटीरतावादी नेते किंवा मुस्लिम समाजात ज्याचं प्राधान्य आहे, त्याचं कौतुक आहे, ज्याचा एक काही एक आकार आहे जनमताचा, अशा नेत्यांना अपक्ष म्हणून उभं केलेलं होतं. ते काहीही चाललं नाही. आणि जिथे जिथे नॅशनल कॉन्फरन्सचे उमेदवार या अपक्षांमुळे पराभूत होतील अशी खात्री होती, तिथल्या मतदारांनी भरभरूनपणे नॅशनल कॉन्फरन्सच्या पारड्यात मतं टाकली. हा एक अत्यंत महत्त्वाचा फरक या दोघांमधला आपण लक्षात घ्यायला हवा. तो निर्णायक ठरला म्हणून तो लक्षात घेण्यासारखा. पण त्याच वेळेला या निकालामुळे एक दुभंग अधिक स्पष्ट झाला. तो असा की जम्मूच्या 43 मध्ये जम्मूमध्ये जागा होत्या आणि 47 वरती काश्मीर खोऱ्यामध्ये होत्या, श्रीनगर आणि त्या परिसरामध्ये. त्या 43 जागांमध्ये काँग्रेसला फक्त एक जागा मिळाली, ती सुद्धा ही मागास राखीव मतदारसंघामधली आहे. तर 43मध्ये जवळपास 8 जागा या नॅशनल कॉन्फरन्सला मिळालेल्या आहेत. म्हणजे जिथे भाजपचा बालेकिल्ला तयार होईल असं मानलं जात होतं, जिथे हिंदू बहुल मतदार आहेत आणि त्या पद्धतीनं त्याची ती मतदारसंघांची विभागणी केलेली होती, तिथे सुद्धा नॅशनल कॉन्फरन्सला भरभरून पाठिंबा मिळाला. ही बाब सूचक आहे. याचं कारण असं की इतके दिवस बारामुल्ला आणि या सगळ्या परिसरामध्ये खोऱ्यामध्येच दहशतवाद वाढतोय असं मानलं जात होतं, पण गेले एक 6-7 महिन्याचा एक कल असा दिसतोय की तो जम्मूमध्ये सुद्धा दहशतवाद हा वाढत आहे. अशा वेळेला या मतदारसंघातनं, विशेषतः जम्मूतल्या हिंदू बहुल मतदारसंघातनं जास्तीत जास्त आमदार निवडून आणावेत असा जो भाजपचा प्रयत्न होता तो तिथे यशस्वी ठरला नाही. इंजिनियर रशीद सारखे काही फुटीरतावादी भाजपच्या वतीनं उभे केले गेले तसं मानलं जात होतं, तो प्रयोगही फसला असं म्हणायला हवं. त्याच वेळेला PDP हा जो एक मुफ्ती मोहम्मद सईद यांचा जो पक्ष होता तोही फार धुळीस मिळाला असं दिसतंय. त्यामुळे त्या राज्यामध्ये काँग्रेस आणि नॅशनल कॉन्फरन्स यांची सत्ता येईल अशी चिन्ह दिसत आहेत. आणि याचा अर्थ असा की त्या प्रदेशाला आता राज्याच्या दर्जासाठी अधिक जोमानं त्या स्थानिक पातळीवरती मागणी येईल आणि जे दिल्लीत भाजप करू शकला ते तिथे करू शकेल का? हा दिल्लीवरती भाजपचा म्हणजे केंद्राचा सरसकट वरवंटा आहे आणि दिल्ली एक नगरपालिकेसारखं करून टाकलेलं आहे. तसं हे केंद्रशासित प्रदेश असलेलं राज्य तितक्या ताकदीनं आता केंद्राला नमवता येईल का हे याच्यातनं दिसेल. हा एक यातला महत्त्वाचा निष्कर्ष अशासाठी ठरतो की जर तसं करता आलं नाही तर राज्याचा दर्जा मागणं ही काँग्रेस आणि नॅशनल कॉन्फरन्स यांच्या समोरची सगळ्यात मोठी मागणी असेल आणि आता ते अधिक जोमानं ते रेटू शकतील. त्याच वेळेला जो एक अनुच्छेद घटनेचा 370 रद्द केल्याचा मुद्दा होता, त्या दोन्ही पक्षांनी त्याच्यावरती ताणलेलं नाहीये, त्यामुळे तो आता मुद्दा मागे पडलाय. आणि आता महत्त्वाची मागणी असणार आहे की जम्मू काश्मीरला राज्याचा दर्जा द्या, पूर्णपणे राज्याचा दर्जा मिळणं हे याच्या पुढचं मला असं वाटतं एक मोठं आव्हान असेल तो मिळवणं, आणि तो टाळता येतो किंवा नाही याच्यावरती jammu kashmir आणि दिल्ली म्हणजे केंद्र सरकार यांच्यातल्या संघर्षाचं स्वरूप अवलंबून राहील. आणि या दोन्हीच्या निकालाचा एकच ताजा संदर्भ द्यायला हवा, तो म्हणजे अर्थातच होऊ घातलेल्या महाराष्ट्रातल्या विधानसभेच्या निवडणुका. महाराष्ट्रात आत्ता सुद्धा म्हणजे काँग्रेस प्रणित किंवा शिवसेना प्रणित किंवा शरद पवारांचा राष्ट्रवादी प्रणित जी आघाडी आहे, महाविकास आघाडी, ती सत्तेवर जणू आली अशा स्वरूपानं ही जी एक यांची स्वप्नरंजनं सुरू होत आहेत, त्या स्वप्नरंजनाला म्हणजे मोठा आळा या निवडणुकीच्या निकालामध्ये त्याच्यामुळे बसू शकेल. मग इथे संजय राऊत सकाळी म्हणणार आमचा मुख्यमंत्री असतो, मग तिथून काँग्रेसवाले म्हणणार आमचा मुख्यमंत्री होणार, मग तिथनं शरद पवारांचा पक्ष असं म्हणणार की आम्ही मुख्यमंत्री पदावर दावा सोडलेला आहे. पण मुळात सत्ता आल्यानंतर ज्या करावयाच्या ज्या गोष्टी असतात ही मंडळी ही सत्ता आली आहे या भ्रमामध्ये आत्ताच करू लागलेले आहेत. त्यामुळे हरियाणाच्या निकालाचा एक साधा अर्थ असा की भाजपला सरसगट मोडीत काढण्याचा जो एक प्रकार राष्ट्रीय स्तरावरती सुरू झालेला होता तो अंगाशी येऊ शकतो, हा हरियाणाच्या निवडणुकीचा अर्थ आहे. आणि मतदार हा आपला धक्का देण्याचा जो एक त्यांचा अधिकार आहे तो शेवटपर्यंत शाबूत ठेवत असतात आणि त्या पद्धतीनंच निकाल लागतात. आणि याच्यातनं जर हा धडा घेतला गेला नाही तर महाराष्ट्रात सुद्धा अशाच पद्धतीनं धक्कादायक निकाल लागू शकतील.